ठाकरे बंधू उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्रीकरणाच्या नेहमीच चर्चा रंगतात दोन्ही फायर ब्रँड नेत्यांनी एकत्र यावं यासाठी कार्यकर्त्यांकडनं सातत्यानं प्रयत्नही केले जातात आता देखील मराठी सेनेकडनं गुढी पाडव्यासाठी ठाकरे बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन केलंय पाहूयात ठाकरे बंधू मिलनाची पुन्हा हाक राज ठाकरे उद्धव ठाकरेंना एकत्र येण्यासाठी साकड पाडव्याचं मुहूर्त राज उद्धव येणार एकत्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांची ते विभक्त झाल्यापासूनची इच्छा आहे यासाठी कार्यकर्ते नेहमीच प्रयत्नही करत असतात काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनासमोर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे पोस्टर्स लावण्यात आले होते मराठी सेनेचे मोहनीश राऊळ यांनी ते बॅनर्स लावले होते आता पुन्हा एकदा मोहनेश राऊळ यांनी बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन केलंय ठाकरे ब्रँड लोकांसमोर यावा पण तो एकत्रित ब्रँड एकत्रित ब्रँड समोर यावा येणाऱ्या महानगरपालिकेत त्या लोकांनी एकत्र येऊन महानगरपालिका लढवावी जेणेकरून महारा महाराष्ट्रात मराठी माणसांना सन्मान जगता येईल आणि बाळा बाळासाहेबांचे दोघांमध्ये विचार आहे ते एकाच मंचावर तसे येतील तीस मार्चला वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर बंधुमिंनाचा का कार्यक्रम होईल तेव्हा मी रितसर निमंत्रण माननीय उद्धवजी साहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांना दिले येण्यात येईल फक्त कार्यक्रम एवढाच आहे की दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी तुण तुण तो तो आता वेळ आली दोन्ही भावांनी मराठी माणसासाठी राज्यासाठी एकत्र यावं अशी इच्छा शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे साहेब एक मराठी माणूस म्हणून आम्हाला असं वाटतं की एकत्र आले पाहिजे हे तमाम मराठी माणसांची इच्छा आहे आम फक्त आमची नाही आहे त्यामुळे ताकद वाढेल मराठी लोकांची असं आम्हाला वाटतं कुटुंब एक घरे आले की संपूर्ण महाराष्ट्र जो कुटुंब आहे तो नीटपणे ते हाताळतील असं सगळं एकत्र जी सध्याची वातावरण चालू आहे महाराष्ट्राची मला वाटते दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावर थोडीफार काहीतरी सुधारणा होईल आणि राजसाहेब या दोघांनीच मिळून हा निर्णय घ्यावा जेही असेल रुसवे फुगवे जेही असतील ते त्यांनी बसून पूर्ण करावेत संपून टाकावेत आणि मराठी माणसाची ताकद वाढवावी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही लोकांची भावना आहे मात्र राज ठाकरे कधी इकडे असतात तर कधी तिकडे असतात असा टोला अंबादास दानवे लगावलाय परंतु भावना जरी असल्या तरी ज्या पद्धतीनं आताच्या घडीला राजसाहेबांची भूमिका आहे ही कोणत्या बाजूची आहे किंवा त्यांची कोणत्या बाजूची राहत आलेली आहे घडीत या बाजूची घडीत त्या बाजूची ही जनतेला माहिती आहे परंतु या सगळ्या गोष्टी असल्या तरी जनतेच्या या भावना आहेत काही नाकारता येणार नाही ना बंधूंसाठी मुहूर्तावर बाळासाहेब ठाकरे स्मृती स्थळावर कार्यक्रमाचं आयोजन केलंय आता या कार्यक्रमाला राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का आणि मराठी जनांची इच्छा पुरी होणार का हे पाहावं लागेल कृष्णनाथ पाटील झी चोवीस तास मुंबई